तर इथे बघा लाडू किती सुंदर झालेला आहे, खूप छान असं टेक्स्चर लाडूला आलंय, मस्त असा रंगसुद्धा आलाय. तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते. अगदी अलगद हा लाडू फुटला जातोय, अगदी मस्तच हे लाडू झालेले आहे. चवीलाही अतिशय उत्तम आहे आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. किचन स्टोरीजच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्र म्हटलं की आपण फराळ हे करतोच. फराळ करतानाच काहीतरी गोडाचा पदार्थ म्हणून आज आपण छान असे लाडू बनवलेले आहेत. तर नेहमीचेच गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खाऊन कंटाळा तर येतोच, म्हणून आज आपण अतिशय छान आणि खूप पौष्टिक असे मखाणा घालून बनवलेले हे लाडू आहेत. तर लाडूची रेसिपी अतिशय सोपी आहे. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आता उपवासासाठी लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपण व्यवस्थित आता भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपण मध्यम गॅसवर व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. छान खरपूस असे आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे. शेंगदाण्याने जर तुम्हाला त्रास होत असेल ॲसिडिटीचा वगैरे तर तुम्ही शेंगदाण्यांचं प्रमाण कमी घेतलं तरी देखील चालेल किंवा शेंगदाणे स्किप केले तरी देखील चालेल. तर शेंगदाणे इथे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता मी ते थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण मखाणे घालून घेऊया. तर मखाणे सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर एक 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर आपण मखाणे छान असे भाजून घ्यायचे. छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण मखाणे भाजून घेऊया. तर इथे बघा मखाणे आपले व्यवस्थित भाजले गेलेले आहे. आता हेही मी काढून घेते. आता यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड जे आहेत ते मी भाजून घेते. त्यामध्ये अजिबात तूप वगैरे वापरत नाहीये. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही वापरले तरी देखील चालेल. तर इथे 4-5 काजू, बदाम आणि अक्रोड वापरलेले आहेत. तर आता हे मी व्यवस्थित भाजून घेते. तर इथे बघा 2च मिनिटांमध्ये आपले काजू, बदाम आणि अक्रोड अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. आता हेही मी काढून घेते. आता सगळ्यात शेवटी आपण अर्धा वाटी खोबऱ्याचा किस जो आहे तो व्यवस्थित भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस जो आहे तो आपण फक्त मध्यम ते कमी गॅसवर व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. तर हे सगळं जे मिश्रण मी भाजून घेतलं यामध्ये अजिबात तूप वापरलेलं नाही आहे, सगळं मी सुकं सुकंच हे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. पण खोबरं जे असतं त्याचा किस लवकरच सोनेरी होतो, म्हणून त्याला आपण अगदी कमी गॅसवर भाजून घेतोय. तर इथे बघा खोबऱ्याचा किस आपला व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. तर हेही मी काढून घेते. आता आपले सर्व जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर त्यानंतर आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचे इथे मी साल काढून घेतलेले आहेत, ते व्यवस्थित थंड करून घेतले. तर आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण मखाणे जे होते भाजून घेतलेले ते मखाणे सुद्धा घालून घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जे काजू बदाम आणि अक्रोड घेतले होते भाजून ते सुद्धा. आता हे आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अगदी थोडंसं मी जाडसरच ठेवलं आहे, खूप जास्त बारीक केलेलं नाही आहे या पद्धतीने. आता यामध्येच आपल्याला अर्धी वाटी मी खजूर घेतलेली होती, ज्याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत, तर हे खजूर यामध्ये घालून घेते. आता यामध्ये आपण खजूर ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी अर्ध वाटी खजूर जे आहे ते वापरलं आहे, तेही यामध्ये घालून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. आता यामध्ये खजूर घालून आपण व्यवस्थित बारीक करून घेतलं होतं. यामध्येच आपण आता अर्धी वाटी गूळ आहे तो गूळ घालून घेतोय. तर इथे व्यवस्थित बारीक करून घेतलेला गूळ मी घालून घेते. गूळ घातल्यानंतर यामध्ये मी एक छोटीशी वाटी भरून तूप ॲड करून घेते आहे आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, लाडू लगेचच वळले जातात आणि ते अगदी मिश्रण एकसारखं होतं. त्यामुळे मी सर्व मिश्रण जे आहे ते मिक्सरला एकदाच घालून घेतले. तर इथे बघा हे सर्व मिश्रण आता मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं आणि इथे बघा लगेचच आता लाडू वळला जाईल इतकं हे मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये मी काढून घेते. तर यामध्ये आता सगळ्यात शेवटी आपण जो खोबऱ्याचा किस भाजून घेतला होता तो अशा पद्धतीने कुस्करून आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत अगदी या पद्धतीने. म्हणजे संपूर्ण मिश्रणामध्ये आता आपण जो खोबऱ्याचा किस घालून घेतला तो व्यवस्थित लागेल, व्यवस्थित मिक्स होईल. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आपण आता लाडू वळून घेऊया. तर इथे बघा लगेचच लाडू वळला जातोय, इतकं छान टेक्स्चर आपल्या मिश्रणाला आलेलं आहे. तूप, गूळ आणि खजूर हे आपण मिक्सरला मिक्स केल्यामुळे लगेचच एकसारखं हे सर्व मिश्रण होतं आणि लगेचच लाडू वळले जातात. तर इथे बघा अतिशय मस्तच अगदी परफेक्ट अगदी लाडू मस्त असा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू जे आहेत ते वळून घेते. तुम्हाला लहान मोठे ज्या आकारात हवे त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता.